नमस्कार मंडळी, तुमचं तन्वी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल ना, आज आपण युनिक अशी रेसिपी येथे पाहणार आहोत. त्यासाठी मी येथे घेतलेले आहे 2 चमचे आलं लसणाची पेस्ट, पातीचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा साधा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. त्यानंतर मी येथे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे 1 ते 2 चमचे. त्यानंतर मी येथे हिरवी मिरची घेतलेली आहे 3 ते 4 बारीक अशी कट करून मध्ये. त्यानंतर मी सुकी मच्छी घेतलेली आहे एक छोटा बाऊल. त्यानंतर मी कांद्याची पात घेतलेली आहे, स्वच्छ अशी पाण्याने धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी आधी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण यामध्ये सुकी मच्छी घालून घेणार आहोत. सुकी मच्छी ही सर्वात प्रथम आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची आहे. कधी पण तुम्ही सुकी मच्छी करताना सर्वात प्रथम तुम्ही ती भाजून घ्यायची आहे, कारण सुक्या मच्छीला हा हिऊस असा वास असतो, तो वास निघून जाण्यासाठी तुम्हाला सुकी मच्छी ही सर्वात प्रथम भाजून घ्यायची आहे. तुम्ही ही टीप लक्षात ठेवा, कधीही तुम्ही जेव्हा सुक्या मच्छीचे प्रकार जेव्हा करणार तेव्हा तुम्ही सुकी मच्छी ही चांगली 2 ते 4 मिनटं अशी भाजून घ्यायची आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. बघू शकता आपली सुकी मच्छी ही बऱ्यापैकी भाजून होत आहे. अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे सुकी मच्छी ही पटकन शिजली जाते व आपल्या भाजीला चव देखील छान येते. इतपत एवढी तुम्हाला सुकी मच्छी भाजून घ्यायची आहे, त्याची चव देखील तुम्हाला चांगली लागणार आहे. त्यामुळे तुम्ही ही टीप ही नक्की लक्षात ठेवा, सुकी मच्छी ही प्रथम भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही सुकी मच्छी हाताने साफ करून घ्यायची आहे, त्यामधील कचरा साफ करून घ्यायचा आहे व नंतर स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 4 वेळा तुम्हाला धुवून घ्यायची आहे. त्यानंतर जो खाली जो गाळ राहतो तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही ही सुकी मच्छी स्वच्छ अशी पाण्यातून काढून हा जो गाळ आहे तो फेकून द्यायचा आहे व अशी साईडला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे व हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी आपण साफ केलेली सुकी मच्छी आहे ती यामध्ये भिजत ठेवायची आहे. जवळजवळ तुम्हाला 10 ते 15 मिनटं ही मच्छी पाण्यामध्ये तुम्हाला भिजत ठेवायची आहे. भिजत ठेवल्यामुळे ही मच्छी चांगली शिजली देखील जाते व आपल्या भाजीला चव देखील छान येते. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल व तुम्ही माझी व्हिडिओ कुठून पाहत आहात मला नक्की कमेंट करून कळवा. अशाच प्रकारे ही रेसिपी अगदी चविष्ट आणि छान लागते. त्यानंतर मी एका कढईमध्ये पुरेसे प्रमाणात तेल घेतलेलं आहे. आपल्या भाजीला चव चांगली येण्यासाठी मी थोडंसं जास्तच तेल येथे घेतलेलं आहे. तुम्ही तेलाचे प्रमाण हे कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी ह्यामध्ये 1 ते 2 चमचे चवीनुसार आलं लसणाची पेस्ट घालून घेत आहे. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर ती चांगली अशी तेलामध्ये तुम्हाला परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला तेल गरम झाल्यानंतरच ही आलं लसणाची पेस्ट यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये ज्या आपण हिरव्या मिरच्या मध्ये नुसत्या कट करून घेतलेल्या आहेत त्या घालून घेणार आहोत. या मिरच्या मी फक्त मोठ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, कारण दाताखाली आल्यास आपल्याला लगेच समजल्या जातात. त्यानंतर आपल्याला यामध्ये जो आपण कांदा घेतलेले आहेत ते दोन्ही प्रकारचे कांदे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. कांदा देखील आपल्याला चांगला मऊसूद होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. ह्याची चव अतिशय भन्नाट आणि छान अशी लागते आणि आपल्या ह्यामध्ये भरपूर असे कॅल्शियम देखील या भाजीतून आपल्याला भेटलं जातं. त्यानंतर छान असा आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकता याचा कलर चेंज होईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला लाल मऊसूद होईपर्यंत परतून झाला की त्यामध्ये आपल्याला 5 ते 6 कोकम ॲड करायचे आहेत. कोकम ॲड केल्यामुळे जो आपल्या भाजीला म्हणजे सुक्या मच्छीला हिऊस असा वास असतो तो येथून निघून जाणार आहे. तो म्हणून तुम्ही ही टीप देखील लक्षात ठेवा, कधीही कोणत्या प्रकारची सुकी मच्छी जेव्हा बनवता त्यामध्ये तुम्ही कोकम आणि टोमॅटोचा वापर आवर्जून करा. त्यामुळे ज्याला सुक्या मच्छीला जो वास असतो तो यामधून निघून जाण्यास मदत होते. तर अशा प्रकारे मी यामध्ये टोमॅटो देखील ॲड केलेला आहे. टोमॅटो देखील आपल्याला चांगला पाणी सुटेपर्यंत चांगला यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळं जिन्नस आपण तेलामध्ये 5 ते 10 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे एकजीव असं आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार ही काश्मीरी मिरची पावडरचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपला टोमॅटो देखील येथे शिजत आलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद देखील या भाजीमध्ये अगदी चविष्ट लागते. त्यानंतर यामध्ये आपण जो आपला घरचा घरगुती मसाला असतो तो यामध्ये ॲड करायचा आहे. मी यामध्ये घरचा मालवणी मसाला यामध्ये घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार या मसाल्याचे प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. मी येथे फक्त 2 चमचे घरचा घरगुती मालवणी मसाला मी येथे घालून घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व जिन्नस हे तुम्हाला एकजीव होईपर्यंत चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी आपला टोमॅटो देखील शिजत आलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. चवीनुसार तुम्ही यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मीठ घातल्यामुळे सर्व कांदे आणि सर्व जिन्नस पटकन असं शिजलं जातं. त्यामुळे मी मीठ येथे आत्ताच घालून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व मिश्रण हे चांगल्या प्रकारे तुम्हाला परतून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं सगळं जिन्नस चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला हा कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण जो भिजत घातलेला सुका जवळा म्हणजे सुकी मच्छी आहे ती यामध्ये ॲड करायची आहे. इतपत तुम्हाला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे आणि जी सुकी मच्छी आपण भिजत घातलेली आहे ती फक्त आपल्याला हाताने अशी उचलून पाण्यासकट जेवढं पाणी राहील तेवढं पाण्यासकट तुम्हाला कढईमध्ये टाकायची आहे. त्याच जे पाणी आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही सुकी मच्छी शिजवून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं पाणी यामध्ये ॲड करायचं नाही. जेवढं आपल्या हातामध्ये पाणी राहतं तेवढं पाणी ह्याच्यामध्ये गेलं तरी चालेल. याच पाण्यामध्ये आपल्याला ही सुकी मच्छी चांगली शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला चांगलं एकजीव आधी करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मसाले आहेत ते त्या सुक्या मच्छीला लागले जातील. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व त्यानंतर यावरती ताट ठेवून तुम्हाला 5 ते 10 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजेच ही मच्छी चांगली शिजली की तुम्हाला झाकण काढायचं आहे. तुम्ही बघून पुन्हा झाकण ठेवू शकता. अशा प्रकारे बऱ्यापैकी आपली सुकी मच्छी शिजलेली आहे, पण मी पुन्हा एकदा ताट ठेवून ती मच्छी चांगली अशी शिजवून घेत आहे. बघा आपली मच्छी ही रेडी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही शिजवून घ्यायची आहे व परत ह्यामध्ये थोडीशी वरून चवीसाठी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे छान असा आपल्या मच्छीला वास येतो, त्यामुळे मी वरून यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहे व सर्व जिन्नस परत एकत्र असं करून घेणार आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा याची चव कशी झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत ही रेसिपी नक्की खाऊन बघा, खरंच ह्याची चव भन्नाट अशी येते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. वरून मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे व परत सर्व मिश्रण एकजीव असं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लास्टला अगदी शेवटला ह्याच्यामध्ये कांद्याची जी पात असते, जी आपण बारीक चिरून घेतलेली आहे, ती कांद्याची जी पात आहे ती यामध्ये घालून घेणार आहोत. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा आपली सुकी मच्छी चांगली शिजली जाते सर्वात शेवटीच आपल्याला ही कांद्याची पात आहे ती घालायची आहे, कारण कांद्याची पात देखील पटकन शिजली जाते, म्हणून आपल्याला ही अगदी शेवटला घालायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कांद्याची पात ही शेवटला घालून घेऊन ती परत एकजीव अशी करून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला परत यामध्ये वरती ताट ठेवून 5 ते 10 मिनटं पाणी सुटेपर्यंत तुम्हाला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मिक्स करून मी परत पुन्हा यावरती ताट ठेवून घेणार आहे व पाणी सुटेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर खरंच या रेसिपीची चव अगदी भन्नाट आणि अप्रतिम अशी लागते. तर तुम्ही नक्की घरी ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा व व्हिडिओ आवडल्यास आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या नवीन चॅनलला नक्की सपोर्ट करा. बघू शकता आपली ही कांद्याची पातीची भाजी जवळा टाकून म्हणजेच मच्छी टाकून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.